जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शिवसेनेकडून विधानपरिषदेवर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची निवड झाल्यानंतर आज सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधीकडून पत्रकार परिषद घेत त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या जमिनींबाबत आक्षेप घेण्यात आला आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी उमेदवारी दाखल करतेवेळी प्रतिज्ञापत्रात नमूद केलेल्या जमिनी ह्या आदिवासी जमिनी, कुळ कायद्याच्या, गुरचरण, औद्योगिक प्रयोजनाच्या जमिनी असून पदाचा गैरवापर करून अवैध पद्धतीने बेकायदेशीररित्या या जमिनी त्यांच्या आणि कुटुंबियांच्या नावे झाल्या असल्याचा आरोप यावेळी संघटनांकडून करण्यात आला. याबाबत नामांकन भरल्यानंतर ऑनलाईन हरकत घेऊनही हरकत फेटाळून लावण्यात आल्याचा सांगत याच अनुषंगाने महसूल विभागात तक्रारी करून व्यापक आंदोलनाचा लढ्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तो पावतो चंद्रकांत रघुवंशी यांना देण्यात आलेली आमदारकी देखील रद्द करण्याची मागणी संघटनाकडून करण्यात आली आहे. विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे विधानपरिषद सदस्यत्व रद्द करा, अशा मागणीचे निवेदन आदिवासी संघटनांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल व महाराष्ट्र राज्याचे विधानपरिषद अध्यक्ष यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, अक्कलकुवा तालुकाध्यक्ष लालसिंग पाडवी, बिरसा ब्रिगेड व भारतीय आदिवासी संविधान सेनेचे राज्य पदाधिकारी रवींद्र वळवी, विश्व आदिवासी सेवा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष जितेंद्र बागुल, एकलव्य भिल समाज संघटनेचे गणेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे आदी विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात सदर निवड प्रक्रियेवर आक्षेप घेणारे ॲडव्होकेट राहुल कुवर तसेच सामाजिक कार्यकर्ते आर जी वळवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विविध आदिवासी संघटनेच्या माध्यमातून जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, त्या पत्रकार परिषदेचा महत्त्वाचा मुद्दा असा होता की नुकतीच जे काही विधान परिषदेची निवडणूक पार पडली त्याच्यामध्ये या नंदुरबार जिल्ह्याचे आदरणीय चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांना उमेदवारी मिळाली, ते विधान परिषदेचे बिनविरोध सदस्य झाले. मात्र हे सर्व सदस्यपदाकरता त्यांनी जे काही नामांकन भरलं होतं त्या नामांकनामध्ये जे काही शपथपत्र त्यांनी सोबत जोडलं होतं त्या शपथपत्रामध्ये बऱ्याच काही जमिनी ज्या आहेत त्या आदिवासीच्या जमिनी आहेत त्या बेकायदेशीर त्या ट्रान्सफर करण्यात आलेल्या आहेत. लिगल कुठल्याही प्रक्रिया त्या ठिकाणी राबवण्यात आलेली नाही. दुसरी गोष्ट, काही कुळ कायद्याच्या जमिनी होत्या त्याही बेकायदेशीररित्या शासनाचा कुठलाही नजराणा न भरता विथ कागदपत्री पुरावा घेऊन आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि आमचा जो काही पुढचा टप्पा या जमिनी संदर्भात असणार आहे तो सर्व टप्पा हा जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या अखत्यारीतला आहे, तो महसूल विभाग त्यांच्या अखत्यारीत येतो. म्हणून आम्ही त्यांच्याकडे कायदेशीररित्या जे काही प्रक्रिया आहे या सर्व जमिनींची कागदपत्र सादर करून या सर्व जमिनीची चौकशी करून या सरकार जमा किंवा मूळ मालकांना परत कशा मिळतील याच्यासाठी कायदेशीर सर्व बाबींची पूर्तता आम्ही करणार आहोत.
आज आम्ही आदिवासींच्या ज्या विविध सामाजिक संघटना आहेत, तर या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जे आता वर्तमानात माननीय चंद्रकांत रघुवंशी साहेब यांना ती विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवड झालेली आहेत. तर त्यांचे जे घोषणापत्र, त्यांचे जे एफिडेव्हिट आहे, एफिडेव्हिटमध्ये त्यांनी जे जमिनीचा ज्या मुद्दा उपस्थित केलेला आहे, त्या जमिनी आम्ही जेव्हा पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये नव्वद टक्के जमिनी अशी आहे की त्या गरीब आदिवासींच्या जमिनी हा बेकायदेशीररित्या बळकवलेल्या असल्याचे त्या अनेक डॉक्युमेंटरीवरून दिसत आहेत. म्हणून वारंवार जे चंद्रकांत रघुवंशी साहेब आतापर्यंत ते वक्तव्य करत आलेले आहे की आदिवासींच्या आरक्षणाचा मुद्दा असेल तरी त्यावेळेस त्यांनी मागे पण असं वक्तव्य केलं होतं की मी या पद्माकर वडवींना जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाहीत. त्याच पद्धतीने त्यांनी असं एक वक्तव्य केलं होतं, त्या नंदुरबार जिल्ह्यातील मी चारपैकी दोन विधानसभा क्षेत्र देखील मी ते जनरल करणार आहोत. तर अशा पद्धतीचे ते वक्तव्य करत आलेले आहेत. त्याच पद्धतीने आता शहादा आणि नंदुरबारचे जे पूर्व भाग आहे त्याच्यातले शहात्तर जे ग्रामपंचायती आहे त्या जनरल करण्याच्या संदर्भामध्ये देखील जी आर निघालेले आहेत. तर हे बोलतात, नंतर ते करून दाखवतात. म्हणून रघुवंशी जे चंद्रकांत रघुवंशी साहेब आहेत यांनी आतापर्यंत फक्त आदिवासींचा वापर केलेला आहे, परंतु कायदेशीररित्या ते आदिवासींच्या विरोधामध्ये वागत असतात. म्हणून अशा व्यक्तीला अशा यांना तर असा भूमाफिया म्हणण्याची पाळी आलेली आहे, कारण त्यांच्या एफिडेव्हिटमध्ये ज्या जमिनी त्यांनी ते हस्तांतरित केलेले आहेत, त्यांनी ते भडकवलेले आहेत, त्या गरीब आदिवासींच्या आहेत. आणि त्याच्यावरून असं दिसतं आहे की हे जर येणाऱ्या काळामध्ये हे सदस्य पदावर राहिले तर अजून त्या जमिनी आहेत ते कायदेशीर करू शकतील. आणि काही जे तोरणमाळच्या ठिकाणी आहे किंवा काही ठिकाणी ज्या जमिनी त्यांनी हस्तगत केलेल्या आहेत त्या जमिनी देखील ते अधिकृत करू शकतात. म्हणून आमच्या सर्व सामाजिक संघटनांच्या त्यांना विरोध आहे या त्यांच्या पदाला, तर शासनाने त्यांचे पद काढून घेण्यात यावं आणि ती चौकशी करण्यात यावी अशी आमच्या तमाम आदिवासी संघटनांची मागणी आहे.